हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ तीनशे तीस गाड्यांची आवक झाली असून या आठवड्यातील ही सर्वाधिक आवक आहे. त्यामुळं आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचा भाव काय राहील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
तेवीसशे रुपये.
साढ़े छब्बीस सौ रुपये, साढ़े छब्बीस सौ रुपये, साढ़े छब्बीस सत्तावीस सौ रुपये, सत्तावीस सौ सत्तावीस सौ, साढ़े सत्तावीस सौ रुपये.
मारता बोले बोला शर्ट क्वालिटी है, डालो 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 डालो.
साढ़े सत्तावीस सौ रुपये, साढ़े सत्तावीस
साडे सत्तावीसशे रुपये.
सत्तावीस सौ रुपये.
हा, बरोबर बरोबर बरोबर. क्वालिटी है, क्वालिटी है शर्ट, क्वालिटी है.
तीन हजार रुपये प्रति quintal, three thousand per hundred K G का रेट आहे. चोवीसशे रुपये प्रति क्विंटल ओला माल आहे. Two thousand and four hundred ये हंड्रेड के जी का रेट है.
सहा सात रुपये मार्केट
त्यांचं नाही, लोकल आहे हा, हे लक्षात ठेवा. हा, सांगायला मी. नाहीतर तेवीस कोणाला त्यांना जाऊ दे.
हा, साडे तेवीस, साडे तेवीस कोण आहे इथं? साडे तेवीस, साडे तेवीस देऊ, साडे तेवीस, तेवीसशे पन्नास देऊ, तेवीसशे पन्नास देऊ. माल सहीच आहे.
दोन हजार पन्नास.
खाव डल्ल्या.
पंधरा.
साडे पंधरा, सोळा, सव्वा.
कोणचं माल थांबा भाऊ.
सव्वा सोळा.
कोणचं हे?
हा, सोळा पंचवीस.
हे नको रे, बारीक आहे लय बाबा.
जाऊ दे.
बारीक आहे. जाऊ दे.
सोळाशे पन्नास जाऊ दे.
एकदम बारीक चिंगळी आहे, सोळा रुपये किलोने गेलेली आहे. ही चिंगळी मागच्या दोन तीन दिवसाखाली दोन हजारांनी गेली होती. त्यामुळे जवळजवळ आज चार ते पाच रुपयांनी मार्केट कमी झालेलं आहे.
साडे तेवीस, चोवीस, चोवीस सौ, चोवीस सौ.
हा, साडे तेवीस रुपये हो, असे जल्दी हो. रुपये, साडे तेवीसशे रुपये करा याची.
एकदम ओला माल आहे, फकडी मिक्स आहे. त्यामुळं आज तेवीसशे पन्नास रुपये याचा दर मिळालेला आहे. तेवीसशे पन्नास रुपये, two hundred and fifty rupees per hundred K G का रेट आहे. असे आज जवळजवळ चार ते पाच रुपयानं बाजार कमी झालेले आहेत. सोळाशे रुपये. एकोणीस रुपये किलो आहे. ओली चिंगळी आहे.
एकवीस सौ रुपये, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस.
सव्वा तेरा. अरे पाचशे.
बोलो पाच सौ पच्चीस, पचास, पचास, एक हजार पचास, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारह, पौने बारह जान दे, पौने बारह जान दे, पौने बारह, ए पौने बारह एनवी कर, साडे अठरा, एकोणीस, डबल पत्ती म्हणली नाही बाय, साडे अठरा, एकोणीस, ए साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस एकोणीस सौ एकोणीस.
ए देव हुसेन टाकू मैं जिम्मेदार.
हा, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये देऊ का? तेवीसशे रुपये कोणाचा आहे? हा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा रुपये, साडे चौदा सौ रुपये, साडे चौदा सौ रुपये. अच्छा है, माल तो देखो तो. सौ रुपये, सोलह सौ रुपये, हाँ, सोलह सौ दस रुपये.
दोन हजार पाचशे. मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला की काय परिस्थिती होते हे आज सोलापूर बाजार समितीमध्ये दिसून आले आहे. आज सर्वाधिक तीन हजार रुपयेचा दर हा सोलापूर बाजार समितीमध्ये दिसलेला असून जवळजवळ आज पाच ते आठ रुपयांनी मार्केट या ठिकाणी कमी झालेलं आहे. एकदम बारीक चिंगळीचा रेट हा पाचशे रुपयेपासून ते सोळाशे रुपयेपर्यंत पाहायला मिळाला. मीडियम चिंगळीचा रेट हा सतराशे ते दोन हजार आहे. तर मीडियम कांद्याचा रेट हा एकवीसशे ते तेवीसशे असा दिसून आला आहे. तर एक नंबर कांद्याचा रेट हा पंचवीसशे ते तीन हजार या दरम्यान दिसून आला आहे. तर आज कच्च्या मालाची आवक मोठ्या प्रमाणात झाली असून ही आवक अशीच राहिली तर कांद्याचे दर आणखी एक दोन रुपयानं कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्र हो, भेटूया उद्याच्या सोलापूर बाजार समिती निलावमध्ये. तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.